आपण पाहत आहात Action Maharashtra News.
आता सुरुवात झालेली आहे. अशोक चव्हाणांची छेडा सदनमध्ये बैठक आणि भाजप कार्यालयामध्ये पक्षप्रवेशाची जोरदार तयारी सध्या सुरू आहे.
तीन दृश्य सागर बंगल्यावर आता सध्या भाजप नेत्यांची बैठक सुरू असून हर्षवर्धन पाटील, बावनकुळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अशोक चव्हाण सध्या छेडा सदन या त्यांच्या कार्यालयामध्ये आहेत आणि तिसरी दृश्य ती म्हणजे भाजप कार्यालयाची, जिथे पक्षप्रवेशाची जोरदार तयारी करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतात.
तर राज्यसभेच्या निवडणुकीमुळे अशोक चव्हाणांचा दोन दिवस आधी पक्षप्रवेश होतोय. महत्वाची बातमी, पंधरा फेब्रुवारीला होणारा चव्हाणांचा पक्षप्रवेश हा आता थोड्याच वेळात म्हणजे दुपारी एक वाजता भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये पार पडतोय. अमर राजूरकर.
राज्यसभेच्या निवडणुकीमुळे अशोक चव्हाण यांचा दोन दिवस आधी हा पक्षप्रवेश होतो. पंधरा तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करणार होते. मात्र उद्या ते राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरतील, त्यासाठी आजच हा पक्षप्रवेश करून घेतला जातोय.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा नव्याने सुरुवात करत आहे. आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्री बावनकुळे आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये आणि अन्य जिल्ह्यातली काही संभाव्य लोक प्रवेश शक्यता आहे, त्यामुळे मी तिथे आता आता निघालेलो आहे आणि हा कार्यक्रम दुपारी होणार आहे.
तर राज्यसभेच्या
तर राज्यसभेच्या निवडणुकीमुळे अशोक चव्हाणांचा दोन दिवस आधी हा पक्षप्रवेश होतो. पंधरा फेब्रुवारीला चव्हाणांचा पक्षप्रवेश होणार होता, मात्र आता थोड्याच वेळात म्हणजे एक वाजता अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करतील.
आणि उद्या राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज जो आहे तो अशोक चव्हाण यांच्याकडून.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.